एकदम परफेक्टली साडी नेसायला कुणाला आवडत नाही, पण जेव्हा आपण साडी नेसायला जातो काही ना काही चुका नक्की होतात आणि जसा लुक आपल्याला साडीचा हवा असतो तसा तो खुलून येत नाही. त्यामुळं आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही टिप्स अँड ट्रिक्स शेअर करणार आहेत, जे तुम्ही साडी नेसताना नक्की ट्राय करा आणि त्यानंतर जो तुमचा लुक येईल, ट्रस्ट मी, खूप मस्त असणार आहे. नमस्कार मंडळी, परत एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. आणि जर पहिल्यांदा चॅनलवरती आला असाल तर नमस्कार, माझं नाव प्रणोती आहे. मी makeup videos, skin care videos, hairstyle videos आणि भरपूर सारे मेकअप हॅक व्हिडिओज बनवत असते. त्यामुळं जर तुम्हाला ह्या टॉपिकमध्ये इंटरेस्ट असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सो काय, जेव्हा मी साडी नेसते ना, मला भरपूर कॉम्प्लिमेंट्स मिळतात की साडी किती छान नेसली आहे. पण ट्रस्ट मी, तुम्हाला एक गोष्ट सांगते, तुम्ही कितीही महागातली साडी घ्या किंवा कितीही चांगली साडी घ्या, पण जर ती व्यवस्थित तुम्हाला ड्रेप नाही करता आली तर त्या साडीचा लुक चांगला येत नाही. त्यामुळं साडीला व्यवस्थित ड्रेप करणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि प्रत्येक वेळेस आपण ड्रेप आर्टिस्टला नाही बोलवू शकत की मला साडी ड्रेप करून दे. तर आज मी तुम्हाला काही असे टिप्स सांगणार आहेत जे तुम्ही यूज केला तर साडी एवढी छान नेसता येईल तुम्हाला आणि प्लस लुक पण खूप मस्त येणार आहे. आपण जेव्हा ही व्हिडिओमध्ये ना प्रियंका चोप्राचं गाणं बघतो ना, देसी गर्ल देसी गर्ल, तेव्हा असं वाटतं की यार किती मस्त साडी नेसली आहे आणि आपल्याला काही जमत नाही. तर आज त्याचेच टिप्स अँड ट्रिक्स तुम्हाला सांगणार आहे आणि त्याचबरोबर व्हिडिओच्या एंडला सबस्क्रायबर शाउटआउटची नावंसुद्धा घेणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ एंडपर्यंत बघा. आणि जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि यार मैत्रिणींनो, तुम्ही प्रत्येक वेळेस व्हिडिओ बघता, भरपूर कॉम्प्लिमेंट्स पण देता, पण लाईक करायला विसरता, त्यामुळे लाईक करायला अजिबात विसरू नका. टिप नंबर 1, सगळ्यात पहिला साडी अशी चूज करा जी तुम्हाला सूट होईल. जो तुमचा बॉडी टाईप आहे, जसं तुम्ही खूप स्लिम असाल किंवा तुम्ही थोडेसे चबी असाल तर त्या हिशोबाने तुमची साडी जी आहे ती सिलेक्ट करा. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही थोडेसे हेल्दी असला आणि त्याच्यावरती जर तुम्ही ऑर्गॅन्झा साडी वगैरे सिलेक्ट केला तर ऑर्गॅन्झा खूप जास्त फुलून दिसतो, त्यामुळे तो लुक चांगला नाही येत. त्यामुळे तुम्ही अशी साड्या सिलेक्ट करायचे जे तुमच्या बॉडी टाईपला सूट करेल. जर तुम्ही टॉल असाल, स्लिम असाल तर तुम्ही थोडीशी फुगीर साडी घेतला तरी तो छान दिसतो. पण जर तुम्ही हेल्दी साईडला असाल तर अशा साड्यांना अवॉइड करा, ज्याने तुमचा लुक जो आहे तो अजून जरा फुलल्यासारखा येतो. त्यामुळं साडी व्यवस्थित सिलेक्ट करायची. पॉईंट नंबर 2, फिटिंगचे परकर यूज करायचे. आणि ह्याच्याने लिटरली सांगते खूप फरक पडतो. आणि जे आपले रेग्युलर परकर असतात ना त्याच्यामध्ये घेर असतो आणि आपण जेव्हा साडी नेसतो ना तो थोडासा घेरदार दिसतो. पण जे आजकाल नवीन फिटिंगचे परकर निघालेत ते खूप जास्त बॉडी हगिंग असतात आणि त्याच्यावरती जर आपण साडी नेसलो तर फिगरही खूप छान दिसते आणि प्लस साडीचा लुक खूप खूप छान येतो. त्यामुळे जर पॉसिबल असेल तर फिटिंगचे परकर यूज करायला स्टार्ट करा. आणि जर तुम्हाला वाटत असेल की यार फिटिंग परकरमध्ये मी चालणार कशी, तर त्याचा काहीही प्रॉब्लेम नाही. ह्याला खाली स्लिट असतो, त्यामुळं चालायला कम्फर्टेबल असते आणि खूप जास्त टाईट अजिबात वाटत नाही. ह्याचं जे कापड असतं ते खूप फ्लेक्झिबल असतं, त्यामुळं घालायलासुद्धा कम्फर्टेबल असतं. पॉईंट नंबर 3, साडी नेसल्यानंतर जर तुम्ही हील्स वापरणार असला तर साडी नेसायच्या आधीच हील्स घालायचे आणि त्याच्यावरती साडी नेसायची. आणि जर तुम्ही असं नाही केला ना तर साडी नेसताना तर तुम्हाला साडीची हाईट बरोबर वाटते, पण सगळं झाल्यानंतर जेव्हा तुम्ही हील्स घालता साडी ही वर होते आणि हील्स दिसतात. आणि कधीही लक्षात ठेवा, हील्स जे आहेत ते दिसायला नको, त्यामुळं आधी हील्स घालायचे आणि त्याच्यावरती साडी नेसायची. आणि असं जर तुम्ही केला ना तर तुमचे हील्स पण कवर होऊन जातात साडीच्या लेंथमध्ये आणि प्लस तुमची उंची पण जास्त दिसते. त्यामुळं हील्स साडी नेसायच्या आधी घालायचे. टिप नंबर 4, साडी नेसायच्या आधीच एक नॉट बांधून घ्यायची आणि त्यानंतर तो टक करायचा आणि मग साडी नेसायला सुरुवात करायची. ह्याच्याने काय होतं, साडी जी आहे ती तुमची हालत नाही आणि खूप जास्त सिक्युअर राहते. टिप नंबर 4, जेव्हा तुम्ही साडीचे पदर करता सगळ्यात पहिला तर साडीला ऑब्झर्व करा. त्यानंतर जेवढा तुमचा साडीचा बॉर्डर आहे तेवढाच तुम्ही प्लीट्स करायचे. जर तुम्ही मोठा पदर घेतला तर जो शोल्डरच्या जर खाली आला तर तो लुक चांगला नाही येत. त्यामुळे जेवढा बॉर्डर आहे आणि शोल्डरपर्यंतच होईल एवढाच तुम्हाला फर्स्ट प्लीट घ्यायची आहे. आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही नेक्स्ट प्लीट्स घ्यायला जाता तर लक्ष द्यायचं आहे की जी फर्स्ट प्लीट घेतल्या त्याच्यापेक्षा थोडीशी लहान आतले प्लीट्स घ्यायचे, म्हणजे कोणताही प्लेट बाहेर येणार नाही आणि लुक पण खूप चांगला येईल. टिप नंबर 5, आता जेव्हा तुम्ही हे प्लेट्सना पिन लावता एक लक्ष द्यायचं आहे की पिन जे आहे ते तुमच्या शोल्डरच्या लाईनमध्ये लावायचं. खूप आधी म्हणजे खूप पुढे किंवा खूप मागे असं लावायचं नाही, एक्झॅक्ट शोल्डरच्या लाईनला लावायचं. आणि त्यानंतर जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मागच्या साईडलासुद्धा एक पिन लावू शकता, पण फर्स्ट पिन जे तुम्ही लावता साडीला पकडून ती कायम शोल्डरच्या लाईनमध्ये लावायची. टिप नंबर 7, निऱ्या करण्यासाठी जेव्हा आपण प्लीट मागून पुढे घेतो तेव्हा सगळ्यात पहिला तिथं पिन लावायचं आणि त्याला सिक्युअर करायचं. आणि त्यानंतर जेव्हा आपण निऱ्या करायला सुरू करतो मोठ्या निऱ्या करायचे. त्याचं कारण असं की जर तुम्ही लहान निऱ्या करत गेला तर खूप जास्त होतात आणि ते जेव्हा तुम्ही टक करता तर समोर ना खूप असं पोट आल्यासारखं दिसतं. त्यामुळं खूप फ्लॅट आणि खूप मोठे मोठे निऱ्या करायचे, म्हणजे ते फ्लॅटली तुमच्या स्टमकवरती बसतात आणि पुढून समोर येत जास्त समोर येत नाहीत आणि लुक पण छान येतो. टिप नंबर 8, आता तुम्ही हा व्हिडिओमध्ये बघू शकता, एक निरी जी आपण सोडली होती त्याला आपण काय करणार आहोत, उजव्या साईडून हात घालून त्या निरीला पकडायचं आणि आपण ह्याला टाईट करायचं, म्हणजे साईडला लुक खूप छान येतो, साडी लूज पडली अशी वाटत नाही आणि प्लस फिनिशिंग खूप मस्त येते ह्या स्टेपमुळे. आणि ही खूप इम्पॉर्टंट स्टेप आहे आणि असं तुम्ही नक्की साडी नेसून बघा कारण खूप छान लुक येतो. टिप नंबर 9, साडी नेसताना लक्ष द्यायचं की साडी आपली खूप जास्त वरती नसायला पाहिजे आणि खूप जास्त खालीही नसायला पाहिजे. कधीही लक्ष द्या, जो आपला नेवल आहे त्याच्या दोन बोटाखाली तुम्ही साडी नेसायची, म्हणजे ती प्रॉपर वाटते, ना तर जास्त वर वाटते आणि ना तर जास्त खाली वाटते. आणि टिप नंबर 10 हे आहे की तुम्ही कोणतीही साडी नेसला Make sure you are confident enough to carry that sari, कारण बऱ्याच वेळा ना जेव्हा आपण साडी नेसतो ना, आपण अर्धे टाईम तर आपण ना खूप क्लमझी फील करतो, अरे मी पडणार तर नाही किंवा काय होणार तर नाही. तर असं करू नका, जस्ट फील कम्फर्टेबल, व्यवस्थित सिक्युअर करून साडी घाला, म्हणजे काहीही प्रॉब्लेम नाही येणार. आणि that's it. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आता जी शाउटआउट नेम्स आहेत ते मी आता क्विकली देणार आहे. Thank you so much Kritika Talekar, thank you so much Komal Shirke, thank you so much Chitra Pallavi, thank you so much Bharti, thank you so much Kavita, thank you so much Shamal, thank you so much Afiya, thank you so much Rajuta, thank you so much Neeta Salaskar and thank you so much Preeti. Thank you so much guys for subscribing to my channel. I love you all. And guys, तुम्हाला जरी वाटत असेल की मी पण तुमचे नाव माझ्या चॅनलवरती असेच घेऊ, तर चॅनलला सबस्क्राईब करून तुमचे नाव कमेंट सेक्शनमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. आणि thanks for watching. Jai Maharashtra.